पुणे पालिकेमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का अशी चर्चा सुरू झाली आहे. भाजपच्या विरोधात लढायचं असेल तर दोन्ही राष्ट्रवादींनी एकत्र येण्याची गरज असल्याचं vishaltambe यांनी म्हटलंय. vishaltambe Sharad पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते आहेत आणि स्थायी समितीचे माजी अध्यक्ष सुद्धा आहेत. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र याव्यात कार्यकर्त्यांची इच्छा आहे असंही vishaltambe यांनी म्हटलं.
महानगरपालिकेच्या दृष्टीनं दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चा सध्या पुण्यात सुरू आहेत. त्यातल्या त्यात शरद पवारांच्या राष्ट्रवादीतच दोन वेगवेगळी मतं बघायला मिळतात. काही दिवसांपूर्वी शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे पुणे शहराचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी जर दोन राष्ट्रवादी एकत्र आल्या तर राजकारण सोडेल अशा पद्धतीचा दावा केलेला होता, तशी भूमिका मांडलेली होती. तर दुसरीकडे मात्र या शहरात जर भाजपच्या विरोधात जिंकायचं असेल तर भाजपच्या विरोधात असलेल्या आणि त्यातल्या त्यात शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारसरणी जपणाऱ्या सगळ्या पक्षांनी एकत्र आलं पाहिजे असंही एक मत पुढे येते. नेमकं काय सध्या चित्र तुम्हाला पुणे महानगरपालिकेच्या अनुषंगानं दिसतंय? कशा पद्धतीच्या लोक कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया आहेत, नेत्यांच्या प्रतिक्रिया आहेत?
मूळतः पहिला प्रश्न असा आहे की ही ज्या निवडणुकीच्या दृष्टीने पुणे शहरामध्ये आता दोन्ही राष्ट्रवादीबाबत चर्चा चालू किंवा एकंदर घडते, तर स्वाभाविकपणे 9 वर्षांनी पुणे महानगरपालिकेची निवडणूक होत आहे आणि त्यामुळं आमचा स्वतःचा एक असा एक मतप्रवाह आहे की शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा मानणाऱ्या, पुरोगामी विचारधारा मानणाऱ्या सर्वच राजकीय पक्षांनी एकत्र येऊन या शहरामध्ये ही निवडणूक लढवावी, जेणेकरून दोन जवळपास आमची सर्वांचीच राजकीय जी काही इथली भूमिका आणि लढाई ती भारतीय जनता पक्षाच्या विरोधात आहे. त्यामुळे महाविकास आघाडीबरोबरच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार यांच्याकडून सुद्धा याबाबत जर काही भूमिका याच्यामध्ये घेण्यात आली तर निश्चितपणे आपण सर्वांनी एकत्र येऊन ही निवडणुकीला सामोरे जावं अशी आमच्या सर्वांचीच एकंदर धारणा आहे. शेवटी असं आहे की ही राजकीय भूमिका आहे आणि या भूमिकेतून शहराच्या विकासाच्या दृष्टीने एकत्र जर आपण येत असेल तर मला वाटतं की निश्चितपणे या भूमिकेच्या बाबत सुद्धा पक्षांतर्गत याच्याबाबत जर विचार झाला, शेवटी याबाबतचा निर्णय आदरणीय पवारसाहेब, आदरणीय सुप्रियाताई, आदरणीय शिंदेसाहेब हे घेतील. पण मला वाटतं की याबाबतचा विचार पक्षांतर्गत सर्वप्रथम व्हावा आणि ज्यानंतर पक्षाचं जे काही एकत्रित सर्व ज्येष्ठांचं किंवा सहकाऱ्यांचं एकमत असेल ते पक्षाला का पक्ष जो निर्णय घेईल त्याबाबतची भूमिका ही अंतिम असेल आणि ती आम्हाला सर्वांनाच मान्य असेल.
पण दुसरीकडे शहराध्यक्षांनी मात्र दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार नाही त्याच्यासाठीचे प्रयत्न किंवा तशी भूमिका मांडली, तर तशी पक्षांतर्गत यापूर्वी बैठका चर्चा झाल्या होत्या.
अशी कुठलीही बैठक अद्यापपर्यंत झालेली नाही अधिकृतपणे. शहराध्यक्षांनी जी भूमिका मांडली ती स्वाभाविकपणे त्यांनी पक्षाचे अध्यक्ष म्हणून जरी मांडली असेल तरी ती थोडीफार एकेरी आहे असं मला स्वतःला वाटतं. मी त्यांना विनंती देखील केली की आपण सर्वजण प्रमुख काही पदाधिकारी, काही ज्येष्ठ मंडळी आपण एकत्र बसू, प्रत्येकाचं मत घेऊ आणि हे सगळं एकत्रितपणे आपण वरिष्ठांपुढे मांडू. अंतिमतः आदरणीय पवारसाहेब जो निर्णय घेतील तो आपल्या सर्वांनाच मान्य करावा लागेल.
व्हिडिओ जर्नलिस्ट संपत मोरे, समित ज्ञानेश्वर चौकमल, pudhari news, Pune.
तर दोन्ही राष्ट्रवादींनी एकत्र येण्याचा निर्णय घेतला तर मी राजकारण काही काळासाठी थांबवेन असं प्रशांत जगताप यांनी म्हटलं होतं. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढणार नाहीत असं प्रशांत जगतापांनी म्हटलं. स्थानिक पातळीवरही युती होऊ देणार नसल्याचं प्रशांत जगताप यांनी म्हटलेलं आहे.
दिवस आपल्या माध्यमातून ज्या काही चर्चा रंगल्या गेल्या, ज्याच्यामध्ये दोन राष्ट्रवादी एकत्रित लढणार, त्यावर जे काय एकूणच डिबेट चाललंय, त्याच्यामध्ये मी माझी भूमिका क्लिअर केली की बाबा अशा प्रकारे दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित पुण्यात लढणार नाहीत, महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही लढू. आमचा विषय पुरोगामी चळवळ, या शहराचं या राज्याचं नाही का महायुतीने केलेलं वाटोळं, या बेसवर आम्ही महाविकास आघाडी म्हणून जावं हा निर्णय आहे. स्थानिक ठिकाणी का होईना पण चुकीचा निर्णय घेऊन देणार नाही किंवा महाविकास आघाडी डिस्टर्ब होऊन देणार आहेत. पण त्याच्या पलीकडे जर एखाद्याला कोणाला वाटलं की असा निर्णय घ्यावा तर प्रशांत जगतापनी आपलं राजकारण काही काळाकरता थांबवावं असा प्रशांत जगतापचा निर्णय नक्की आहे.